नमस्कार. आषाढ महिना आलेला आहे. आषाढ महिना आला म्हणजे आषाढीची वारी, पंढरपूर. आषाढी वारी म्हणजे वारकरी संप्रदायांनी, वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या वारीत अनेक जाती धर्माचे लोक एकत्र येतात. सर्व जातीचे भाविक भक्तसुद्धा जास्तीत जास्त संख्येने या वारीमध्ये आनंदाने सहभागी होतात. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळेला होते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ही पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत आहेत. वारकरी संप्रदायात लहान आणि मोठा असा भेद नाही आहे. त्यामुळे नामजपाने पुण्य मिळते हा भाव आहे. एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी होय. जो नियमित वारी करतो तो वारकरी. वारकरी धर्माला भागवत धर्म असे मानले जाते. पंढरपूरचा वास, चंद्रभागे स्नान आणि विठोबाचे दर्शन या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत. वारीच्या वेळी निरनिराळ्या फडावर कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम होतात. फड म्हणजे वारी प्रमुख व त्यांच्या शिष्यमंडळींचा सुसंघटित समुदाय. वारकऱ्याने ज्याच्याकडून माळ घेऊन वारी पत्करली असेल त्याचा तो शिष्य बनून वारीस आल्यानंतर नित्यनियमाने त्या त्या फडावर जाऊन तो आपले कीर्तन, भजनादी कार्यक्रम श्रवण करतो. या फडाचे नियंत्रण प्रमुखाकडे असून त्यांची स्वतःची व त्यांच्या अनुज्ञेने त्यांच्या शिष्यमंडळींची कीर्तने आणि प्रवचने होतात. त्यामध्ये नामदेव महाराजांचा, वासकरांचा, देहूकरांचा असे काही प्रमुख फड पण आहेत. या लोकांनी सांप्रदायिक वारी, भजनाच्या, कीर्तनाच्या परंपरा कायम चालू ठेवल्या आहेत. वारीमध्ये रिंगण असते. रिंगण ही प्रतिवर्षी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे जाणाऱ्या वारीमधील वैशिष्ट्यपूर्ण संकल्पना आहे.
वारी मार्गामध्ये काही ठराविक गावांमध्ये रिंगण आयोजित केले जाते. मोकळ्या माळरानावर किंवा मोठ्या मैदानावर साधारणपणे त्याचे आयोजन केले जाते. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांचे अश्व सोबत असतात व रिंगण कार्यक्रमात या अश्वांचे फार मोठं महत्त्व आहे आणि विशेष महत्त्व असतं त्यांचं. तर रिंगण कसं करतात? तर विविध दिंडीमधून वारीला जाणारे वारकरी आपापल्या नियोजित जागी वर्तुळात उभे राहतात. मध्यभागी अश्वाला धावण्यासाठी रस्ता मोकळा सोडला जातो. वारकरी गोलात उभे राहून गजर सुरू करतात. टाळ, मृदुंग, वाद्ये वाजवली जातात. हा गजर सुरू असतानाच अश्व रिंगणाच्या मधून धावतो, त्याच्या मागे वारकरी धावतात. रिंगण पूर्ण झाले की वारकरी झिम्मा, फुगडे याचा आनंद घेतात. रिंगण करायच्या पण काही जागा कायमस्वरूपी नियोजितच आहेत. म्हणजे तुकाराम महाराजांच्या पालखीच्या जागा कुठं रिंगण करणार, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या कुठं रिंगण करणार, हे सगळं ठरलेलं असतंय. तर यामध्ये मेंढ्याचं रिंगण एक फार मोठं महत्त्वाचं आहे. संत सोपानकाका यांच्या पालखी सोहळ्याचं ते वैशिष्ट्य म्हणतात. मेंढ्यांचं रिंगण होय. या सोहळ्यात बकऱ्याचं रिंगण पिवळी येथे होतं. त्यानंतर इंदापूर येथे दुसरं रिंगण होतं. हे रिंगण पाहायला भाविक वारकरी खूप गर्दी करतात. अशा प्रकारे टाळ मृदुंगाच्या घोषामध्ये चालत पंढरपूर येथे आषाढी एकादशीपर्यंत सर्व वारकरी चालत पोचतात. जाताना प्रत्येक गावागावांमध्ये त्यांच्या राहण्याची, खाण्याची सगळी व्यवस्था केलेली असते. राहण्या आणि खाण्याच्या पलीकडे सुद्धा एक म्हणजे हे वारकरी अजिबात थकत नाहीत, दमत नाहीत. पावसात भिजले तरीसुद्धा त्यांना काहीही होत नाही. असेच ते चालत चालत आषाढी एकादशीपर्यंत पंढरपूर येथे पोहोचतात विठ्ठलाच्या दर्शनासाठी. वारीमध्ये लाखो करोडो वारकरी चालत असतात, पण कुठे भांडण नाही का कुठे तंटा नाही का कोणी वारकरी आजारी नाही, कारण त्यांना फक्त एकच ओढ असते, माऊलीला भेटण्याची, विठ्ठलाला भेटण्याची, विठ्ठलाचं दर्शन घेण्याची. धन्यवाद.